तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
एकोणीसशे पंच्याण्णव साली युती सरकारच्या काळात सुरू करण्यात आलेले झुणका भाकर केंद्र ही योजना बंद झाल्याने त्या ठिकाणी कल्याण डोंबिवली महापालिकेने इटिंग हाऊस सुरू करण्यास परवानगी दिली होती. आता त्या संस्थेकडून मालमत्ता कराची थकबाकी महापालिकेने वसूल केली असून त्याच इटिंग हाऊसवर हातोडा चालविण्यात आला आहे. त्यामुळे महापालिकेने नुकसान भरपाईसह त्याच जागेवर इटिंग हाऊस सुरू करून द्यावी अशी मागणी संस्थेच्या वतीने करण्यात आली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली युती सरकारने झुणका भाकर केंद्र चालविण्यास निर्मळ सेवा महिला संस्थेस परवानगी दिली होती. प्रत्येकी झुणका भाकर पोटी एक रुपया अनुदान संस्थेला कल्याण तहसीलदारांकडून मिळत होते. दरम्यान आता योजना बंद झाल्याने अनुदानही बंद झाले आहे. त्यामुळे हे केंद्र इटिंग हाऊस करून चालविण्यास महापालिकेकडे संस्थेच्या अध्यक्षा नीरजा मिश्रा यांनी परवानगी मागितली होती. महापालिकेने त्यांना परवानगी दिली असून दोन हजार अकरापासून त्यांनी रीतसर मालमत्ता कर महापालिकेस भरला आहे. त्यानंतरच्या देखील मार्च दोन हजार चोवीस पर्यंतची मालमत्ता कराची थकबाकी रक्कम महापालिकेने संस्थेकडून वसूल केली आहे. मालमत्ता कर भरलेला असताना देखील महापालिकेने इटिंग हाऊसवर हातोडा चालविला. त्यामुळे इटिंग हाऊसचे नुकसान झाले असून या हाऊसमध्ये पाच कर्मचारी सध्या कार्यरत आहेत. त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. दरम्यान महापालिकेने कारवाईची नोटीस संस्था अध्यक्षांना न देता त्या ठिकाणी काम करणाऱ्या चंद्रिका पुजारी या महिलेस दिली होती. त्यानंतर पाडकामाची कारवाई केली आहे. या प्रकरणी मिश्रा यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे दाद मागितली आहे. त्यानंतर त्यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेतली. तर आता आयुक्तांनी मालमत्ता विभागाच्या उपायुक्तांकडे जाण्यास सांगितलं असून झालेली नुकसान भरपाई करून पुनर्बांधणी करून द्यावी अशी मागणी मिश्रा यांनी महापालिका प्रशासनाकडे केली आहे.
निर्मल सेवा महिला संस्थाची अध्यक्ष नीरजा मिश्रा मी बोलती आहे. माझी एक इटिंग हाऊस म्हणून कॅन्टीन होती बिर्ला कॉलेजच्या गेटवर, ज्याच्या दोन हजार चोवीस मार्चपर्यंतचा भाडा नगरपालिकाने घेतलं. सगळे पेपर ब वॉर्डला दाखवूनसुद्धा एकोण छव्वीस तारखेला चोवीस तासाची नोटीस देऊन या बॉर्ड ब वॉर्डच्या अधिकारींनी माझा काही न ऐकता ते उद्ध्वस्त केलं आहे. त्याच्यामध्ये माझा सर्व सामान सकट नुकसान झालं आहे. मी महानगरपालिकाकडे आज मागणी केली आहे की माझी भरपाई म्हणून त्याच जागावर माझी कॅन्टीन परत बांधून द्यावी आणि इटिंग हाऊस म्हणून मला परत ते कंटिन्यू करायला द्यावं परवानगी, अशी माझी मागणी आज मी परत आयुक्तांकडे मांडली.
Bureau report, metro news, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एम बी सी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर पाच ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे R S Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number nine zero two one five zero six nine four three. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.